लहामाईसा मनात दुःख करते की हे देवा, लखुबाईसा सदैव आहे की जे तिच्या ठिकाणी तिच्याजवळ द्रव्य आहे म्हणून तिला ही अक्षय तृतीया देवाच्या ठिकाणी अर्पण करता आली. जी जी मी निदेवे माझे कसे अर्पण होणार? आणि हा तिच्या मनातला जो भाव आहे, जी तळमळ आहे, ती त्या सर्वज्ञांनी परमेश्वराने जाणली आणि लखुबाईसांना बोल बोलवतात आणि स्वामी म्हणतात की आप लखुबाईसांनी आमच्या ठिकाणी अक्षय तृतीया अर्पण केल्या, आपण आमच्या ठिकाणी अक्षय तृतीया अर्पण करणार नाही का? आणि तो शब्द त्या लहामाईसांच्या अंतःकरणामध्ये आणखीनच दुःखाचा आवेग वाढवितो. आणि स्वामींनी बाईसांना बोलवलं आणि तिची भावना, तिची श्रद्धा स्वीकारण्यासाठी एक ज्याप्रमाणे इथे समोर आपल्याला एक माठ दिसतोय तसा माठ देतात आणि स्वामी सांगतात, हा माठ आपण स्वच्छ धुवा आणि याच्यामध्ये पाणी घेऊन आमच्या ठिकाणी पत्र पुष्प फलम तोयम असं हे जे पत्र पुष्प आणि फल आणि असं हे जे वाण आहे, हे वाण आमच्या ठिकाणी समर्पण करा. स्वामींनी सांगितलेल्या आज्ञेप्रमाणे ती माता ते वाण घेऊन स्वामींच्या ठिकाणी पाणी घेऊन येते आणि ते अर्पण करते. आणि स्वामीराज म्हणतात, भगवंत म्हणतात, येथोनी तुमच्या अक्षय तृतीया चरितार्थ हो. धन्य आहे ती माता ज्या मातेचा भाव परमेश्वराने जाणला आणि तिच्या अक्षय तृतीया साजरा केला. आपल्याला आपण प्रापंचिक जीवन जगताना प्रत्येकाला वाटतं मला पंतप्रधान व्हावं लाग व्हावं वाटेल, परंतु आपण सर्व मोक्ष मार्गाच्या वाटचालीत आहोत. मला लहामाईसा कधी होता येईल, केव्हा माझी क्रिया, केव्हा माझा भाव तो भगवंत जाणेल. आपल्याकडे तेवढा भक्तिभाव नाही, परंतु आपण भाग्यवंत आहोत जे आम्हाला असे गुरु मिळाले, जे गुरु आमचा भाव जाणतील आणि आमची क्रिया परमेश्वराने स्वीकार करावी.